राजेगाव येथील दलित वस्तीचा रस्ता अडवणाऱ्यावर कारवाई करा तहसीलदार माजलगाव यांना दिले निवेदन. माजलगाव दी पूर्णांक चार दशांश प्रतिनिधी. माजलगाव तालुक्यातील राजेगाव येथील दलित वस्तीकडे जाणारा रस्ता याच गावातील प्रभाकर चिंचाणे, रामचंद्र चिंचाणे यांनी अडवून रस्ता खोदल्यामुळे या भागातील दलित समाजाच्या नागरिकांना वागणे मुश्किल झाले असल्याने संबंधितावर कारवाई करून सदरील रस्ता खुला करून देण्याची मागणी करण्याचे तहसीलदार माजलगाव यांना राजेगाव येथील दलित समाजाच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिले. माजलगाव तालुक्यातील राजेगाव येथील सर्व दलित वस्तीतील रस्ता दलित वस्तीचा रस्ता हा पूर्वीपासूनच पांदण रस्ता आहे. त्याच रस्त्यावरून पूर्वीपासून दलित समाज वावरत आहे. तसेच ग्रामपंचायत राजेगाव येथील दलित वस्तीच्या निधीतून दोन वेळा हा रस्ता बावण्यात आला आहे. ग्रामपंचायतच्या रेकॉर्डवर हा पांदण रस्ता असल्याचा पुरावा आहे. परंतु सध्या स्थितीत त्या ठिकाणी महिलांना जाण्यास त्रास होत आहे. तसेच त्या ठिकाणी लहान मूल शाळेत जातात त्यांना त्रास होत आहे. वृद्ध व्यक्ती तसेच शेतीच्या व इतर माल दलित वस्तीच्या लोकांना नेण्यास अडथळा निर्माण होतो आहे. त्या रस्त्याच्या बाजूस असलेले गावठाण शेती ही प्रभाकर चिंचाणे व रामचंद्र चिंचाणे यांची आहे. त्यांच्या शेतात कांदे लावण्यात आले होतो व त्यांची कांद्याची गाडी ही रस्त्याच्या वर चढत नव्हती. अस सांगून कोणाचीही परवानगी न घेता प्रभाकर चिंचाणे व रामचंद्र चिंचाणे यांनी जे सी बी च्या माध्यमातून रस्ता खोदून काढला आहे. त्यांच्या शेतीतील माल काढून झाला आहे. परंतु जाणीवपूर्वक रस्ता दुरुस्त करून देण्यास नकार दिला जात आहे. त्यानंतर दलित वस्तीतील काही तरुण त्यांना विनंती करण्यास गेले होतो, परंतु हा रस्ता जाणीवपूर्वक खोदला आहे, तुम्हाला जे करायचे आहे ते करा, तो रस्ता दुरुस्त करून देणार नाही. आज टाळाटाळ करून एक महिना झाला आहे, असे प्रभाकर सुंदरराव चिंचाणे व रामचंद्र सुंदरराव चिंचाणे यांनी सांगितले. म्हणजेच जाणीवपूर्वक दलित लोकांना त्रास देण्याच्या उद्देशाने हा रस्ता खोदण्यात आला आहे. त्यामुळे हा रस्ता तत्काळ खुला करून देण्यात यावा व संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा आपल्या कार्यालयाच्या बाहेर सर्व दलित सम समाजातील महिला, लहान मुले तसेच पुरुष मिळून आंदोलन करण्याचा इशारा तहसीलदार माजलगाव यांना देऊन सदरील निवेदनाच्या प्रती पालकमंत्री अजित पवार, जिल्हाधिकारी बीड यांना देण्यात आले आहेत. निवेदनावर सर्जेराव शिंदे, प्रकाश साळवे, सिद्धार्थ साळवे, राहुल साळवे, अनिल साळवे, अमोल जाधव, धम्मानंद साळवे, नवनाथ साळवे यांनी मागणी केली आहे.
दिसते ना पूर्ण. पाठवा माया याच्यावर. खालीतून काढायचा. तिकडून काढू, तिकडून पलीकडून असा लांबून.
हे रोड बी निघाला पाहिजे.
लांब. हे पूर्ण रोड निघाला पाहिजे ना सकाळ.